बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील प्रकाशा रस्त्याला दुकानांना भीषण आग लागल्याची. प्रकाशा रस्त्यावरील आठ ते नऊ दुकानांना भीषण आग लागल्याचा अंदाज. चार चाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्याचे दुकान, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम आणि इतर अनेक दुकानांना भीषण आग. या आगीत अनेक दुकाने व चारचाकी वाहने भक्ष्यस्थानी आले आहेत. घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशामन दल दाखल. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामन दलाच्या शर्थीचे प्रयत्न. भीषण आगीत पन्नास ते साठ लाख रुपयाचे नुकसान होण्याची शक्यता. भीषण आगीत मोठा ट्रक जळून खाक व इतर लहान मोठे चार चाकी वाहन देखील जळाल्याची माहिती. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येते, पण आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही स्पष्ट नाही.